बातमी साताऱ्यातून. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून दूध बंद आंदोलन करण्यात येत आहे. साताऱ्यात रस्त्यावर दूध ओतून शेतकऱ्यांकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. दूध वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवण्यात आल्यात. कराड तसेच सातारा तालुक्यातील नागाठाणे पोल भागात शेतकऱ्यांकडून रस्त्यावर दूध ओतून निषेध व्यक्त करण्यात आलाय. बेमुदत दूध आंदोलनास सुरुवात झाली आहे. तसेच काही ठिकाणी दूध वाहतूक करणाऱ्या गाड्या अडवून दूध ओतून दिल्याचा दिल्याच्याही घटना समोर येऊ लागलेल्या आहेत आणि या प्रकारामुळे आता काही ठिकाणी वादावादीचेही प्रसंग समोर येऊ लागलेले आहेत.
दुधाला दर मिळालाच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, दुधाचे दर कमी केल्यामुळे सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आजपासून बेमुदत दूध आंदोलन सुरू करण्यात आले असून या आंदोलनाचा पुढे भडका उडतोय की शासनाच्या माध्यमातून पुन्हा दुधाचे दर वाढवून हे आंदोलन मिटवलं जातंय, हेही पाहणे तितकेच गरजेचे आहे. मात्र आज सकाळपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावरती उठून दूध संकलन केंद्रावरती जाऊन दूध संकलन बंद केले आहे व दूध घेऊन जाणाऱ्या गाड्या अडवून त्याचे त्याच्यातील दूध रस्त्यावरती ओतून देत आहेत.
जी जी
या याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतून वतीने कराड येथील तहसीलदारांना आज निवेदनही देण्यात येणार आहे.
जी
यापुढे दूध आंदोलन पुढे चालू ठेवण्याचा त्यांचा दूध आंदोलन पुढे चालू ठेवणार असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगण्यात येत आहे.
जी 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 धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.